मोहोळ इथं श्री सद्गुरू नागनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त मोठ्या भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली.
मोहोळ येथील श्री सद्गुरू नागनाथ महाराज यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. मंगळवारी चौदा मे रोजी गण सकाळी श्रींची महापूजा, दुपारी चार वाजता श्रींच्या पालखीची गणासह सवाद्य मिरवणूक, भाकणूक आणि प्रसाद वाटप करण्यात आलं. वरुणराजानं हजेरी लावल्यामुळं यात्रेचा आनंद द्विगुणित झाला. बुधवार दिनांक पंधरा मे रोजी कुस्त्या, कलगीतुरे, भेदिक गाणी यांचा सामना, दुपारी चार वाजता कुस्त्यांचा फड, महाप्रसाद आणि सायंकाळी सहा वाजता श्रींच्या छत्रीचं श्री क्षेत्र वडवळकडं प्रस्थान. शनिवार दिनांक अठरा मे रोजी श्रींचा तेल उतरवण्याचा कार्यक्रम आणि प्रसादानं यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यान पावसामुळं छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर विस्कळीतपणा निर्माण झाला होता. यात्रेमध्ये दुकानं, पाळणे, विविध प्रकारची व्यापारी दुकानं यामुळे यात्रा फुलून गेली होती. यात्रेवर संपूर्ण लक्ष ठेवण्यासाठी मोहोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांनी निरीक्षण टॉवर उभा केला होता. त्यावरून स्पीकरद्वारे सुरक्षेबाबत सूचना विष्णुपंत बाबर यांच्या वतीनं देण्यात येत होत्या. मोहोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महिलांच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्ही यंत्रणा बसवण्यात आली होती. विना पोशाखामध्ये महिला पोलिसांची नेमणूक करण्यात आली होती. त्या सर्व यात्रेवर लक्ष ठेवून होत्या. यात्रा शांततेत पार पडली.